नांदेडमधून एक महत्त्वाची बातमी येते. माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांचा ताफा अडवून बंजारा समाज बांधवांनी घोषणाबाजी केली आहे. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी करण्यात येते. हे जर करायचं असेल तर मला थांबवलं कशाला, खासदार अशोक चव्हाण यांचा आंदोलकांना सवाल आहे. Kinwat तालुक्यातील सारखणी इथं बंजारा समाज आक्रमक झालाय.
चांगलीच गोष्ट आहे ना मग. जर आमच्या समर्थनात काय आम्ही त्यांचं स्वागतच करूया ना सर.
बाजू बाजू चल.
संजय सूर्यवंशी आमचे प्रतिनिधी यांच्याकडे आपण अपडेट जाणून घेऊया. संजय, अशोक चव्हाण यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न बंजारांनी केलेला आहे, काय नेमकी भूमिका आहे त्यांची?
निश्चितच हे नांदेडच्या Kinwat मधील सारखानी येथे आज अशोक चव्हाण Kinwat तालुक्याच्या दौऱ्यावर होते. शेती पिकांची पाहणी आणि इतर जे कार्यक्रम होते त्यासाठी अशोक चव्हाण Kinwat तालुक्यात होते आणि सारखानी येथे पोहोचतात त्यांचा ताफा बंजारा समाजाने अडवला. एसटी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी त्यांनी केलेली आहे. अशोक चव्हाणांना त्यांनी जाब देखील विचारलेला आहे, तुम्ही आमच्या समर्थनार्थ का बोलत नाहीत असा जाब देखील या बंजारा समाजाने विचारला आणि अशोक चव्हाण यांच्या ताफ्यात अडवून त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. एसटी प्रवर्गातून आरक्षण द्या आणि आम्हाला समर्थन का देत नाही असा जाब देखील या बंजारा समाजाच्या समाजाने मग त्या ठिकाणी विचारला.
धन्यवाद संजय या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांचा ताफा काही बंजारा समाजाच्या बांधवांनी अडवलेला आहे.
हे भांडण सुरू झालं आहे, मराठा विरुद्ध ओबीसी भांडण सुरू झालं आहे. व्हिडिओ घेत असाल तर व्हिडिओ बंद करा म्हणजे मला मोकळं बोलतोय.
आम्ही त्यांचं स्वागतच करूया ना सर.
बाजू बाजू चल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.